तुम्हाला अन्न गिळण्यास त्रास आहे का? अन्न गिळत असताना वारंवार पाणी घेण्याची गरज पडते, तरीसुद्धा अन्न छातीमध्ये किंवा घशामध्ये अटकल्यासारखं असं वाटतंय का? हे अन्न गिळण्याचा त्रास आहे, ह्याला डिसफेजीया म्हणतात. नमस्कार मित्र हो, मी डॉक्टर सम्राट जानकर, तुमचा पोटाचा डॉक्टर. आज आपण अन्न गिळण्यात होणारे त्रास आणि आणि त्याला काय म्हणतात, त्याचे लक्षणं काय असतात, त्याचे निदान काय असतात, ह्याबद्दल समजून घेण्याचा प्रयत्न करूया. अन्न गिळण्यात होणारा त्रास म्हणजेच डिसफेजीया, ओडायनोफेजिया, ग्लोबस सेन्सेशन हा एक अलार्मिंग सिम्पटम आहे. ह्याला कधीच हलक्यात घेणं योग्य नाही. जर तुम्हाला अन्न गिळण्यास त्रास होत असेल, अन्न अटकत असेल किंवा वारंवार वरती येत असेल, अशा कंडिशनमध्ये आपण एक्सपर्ट गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्टला दाखवणे, त्यांची सल्ला घेणे आणि त्या गोष्टींचं निदान करणे आणि प्रॉपर त्याला ट्रीटमेंट करणे हे गरजेचं आहे. अन्न गिळण्यास त्रास होण्यास आम्ही गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट त्याला डिसफेजीया म्हणतो. जर का त्या गिळत असताना होत असलेली अडचण, त्याच्यासोबत वेदना होत असतील, त्याला ओडायनाफेजिया म्हणतो. किंवा अन्नाचा घास येऊन घशामध्ये अडकून बसत असेल तर त्याला आम्ही ग्लोबस सेन्सेशन म्हणतो. जर अन्न गिळण्यास तुम्हाला त्रास समजून घ्यायचा असेल तर अन्न गिळण्याची नॉर्मल प्रक्रिया हे सुद्धा समजून घेणे तितकेच गरजेचे आहे. अन्न ज्या वेळेला घास म्हणून आपण घेतो, तोंडात ठेवतो, चघळतो, चघळल्यानंतर जिभेद्वारे मागच्या बाजूला ढकलून देतो. गेल्यानंतर पहिला आणि दुसरा दोन भागामध्ये अन्न ट्रॅव्हल करून जठरापर्यंत पोहोचते. पहिला जो काही भाग आहे हा छोटा भाग म्हणजे मानेमध्ये असलेला भाग, त्याला आम्ही क्रिकोफॅरिंक्स म्हणतो. नाकामधून आपण श्वास घेतो, तोंडातून आपण अन्न किंवा पाणी खाल्ल्या जातो. ते सर्व काही एकाच ठिकाणी तुमच्या ओरोफॅरिंक्समध्ये, लॅरिंगोफॅरिंक्समध्ये तिथं येतो. तिथून जर तुम्ही श्वास घेतलेला असेल नाकातून किंवा मागच्या साईडून जो काही श्वास येतो तो तुमच्या श्वासनलिकेतच जातो. आणि जर का अन्न घेतलेला असेल तर श्वासनलिकेचा तोंड बंद केला जातो, त्याला एपिग्लॉटिसनं बंद केला जातो आणि तिथून जो अन्न किंवा पाणी आहे श्वासनलिकेत थोडंही न जाता अन्ननलिकेत म्हणजे फूड पाईपमध्ये जाऊन तो जठरात पोहोचतो. हा एक खूप सूक्ष्म यंत्रणा आहे, त्याद्वारे हे होतं. आणि ह्याच्यामध्ये तिथले स्नायू, तिथून येणारे संवेदना म्हणजे नर्व आणि ब्रेनचा कोऑर्डिनेशन ह्या गोष्टींवरती निर्भर होतं. आणि ज्या वेळेला आपण ह्या गोष्टी न कळत कळत काही लक्ष नसताना खाल्ल्या जातं आणि जर का मेंदू त्याला कंट्रोल करत नाही किंवा समजत नाही, तशा कंडिशनमध्ये आपल्याला ठसका बसतो. त्याचं कारण इतकंच सिंपल असतं की आपण खाल्लेलं अन्न अन्ननलिकामध्येच जायला पाहिजे किंवा थोडंही जर का आता श्वासनलिकामध्ये गेलं तर आपल्याला ठसका लागतो, म्हणून आपण पाणी वगैरे पिऊन थोडंसं रिलीफ करून घेतो. पुढे अन्न ओरोफॅरिंक्सच्या नंतर अन्ननलिकामध्ये जाण्यासाठी सर्वात पहिला एक इसोफेजियल अप्पर इसोफेजियल स्फिंक्टर असतो. तिथून अन्ननलिकामध्ये, अन्ननलिकामधून लोअर इसोफेजियल स्फिंक्टर उघडतं, ते साधारणतः बंदच असतो. ज्या वेळेला अन्न येतं त्यावेळेला उघडतं आणि त्यानंतर तो जठरामध्ये पोचतो. हा अन्न गिळण्याचा प्रक्रियेचा एक प्रकार आहे आणि हा सगळ्यांमध्ये होतो आणि हा काय खूप वेळ लागत नाही. जवळपास आठ ते दहा सेकंदामध्ये हे पूर्ण प्रक्रिया मेंदूसोबत कोऑर्डिनेशन करणं, एक वॉल ओपन होणं, दुसरं तिथला रिंग क्लोज होणं, ह्या सर्व प्रकार खूप सूक्ष्म पद्धतीनं किंवा खूप सिस्टमॅटिक पद्धतीनं देवानं आपल्याला बनवून दिलेलं असतं. त्यामुळे आपणाला त्याच्याबद्दल काहीही माहिती होत नाही. जर ह्या प्रक्रियेमध्ये कुठेही अडथळा आहे, अन्न नलिकेच्या आतल्या बाजूनं किंवा तिथून जाणारे संवेदना किंवा आणणारे संवेदना पोहोचवणारे नर कुठेही डॅमेज झाले असतील किंवा अन्ननलिकेच्या बाहेरून काही गाठ आहे किंवा काही दबाव असेल तर तुम्हाला अन्न गिळण्यास त्रास होतो. जर अन्न गिळण्यास तुम्हाला त्रास होत असेल तर आम्ही त्याला ओरोफॅरिंजियल डिसफेजीया, म्हणजे जो ओरोफॅरिंक्समध्ये अडचण होतो त्याला ओरोफॅरिंजियल डिसफेजीया म्हणतो. ज्याला इसोफेगसमध्ये त्रास होतो म्हणजे फूड पाईपमध्ये गिळण्यासाठी त्रास होतो त्याला इसोफेजियल डिसफेजीया म्हणतो. साधारणतः प्रत्येकाला घशामध्ये जर का अटकल्यासारखं वाटत असेल किंवा घशामध्ये गिळण्यास त्रास होत असेल, त्यासोबत खोकला येतोय, खाल्लेलं अन्न बाहेर येतोय किंवा लाळ बाहेर पडते किंवा ठसका लागतो, नाकातून येतो, अशी ज्या वेळेला गरज होते त्यावेळेला आपण त्याला ओरोफॅरिंजियल डिसफेजीया घशामध्ये अटकतो म्हणून आपण ई एन टीला दाखवतो आणि ई एन टीला दाखवून त्याच्याबद्दल सोल्युशन घेतो. Most of the time oropharyngeal dysphagia हा ई एन टी सर्जनकडे बघितला जातो आणि त्याचे प्रॉपरली केअर करून निदान घेतल्या जाते आणि ट्रीटमेंट घेतला जातो. पण मित्रांनो, घशामध्ये अटकणे किंवा ओरोफॅरिंजियल डिस्फेजियासारखे सिम्पटम असणे म्हणजेच इथंच प्रॉब्लेम आहे असे नाही. बरेच वेळेस आमच्याजवळ पेशंट ज्या वेळेला येतात आम्हाला सांगतात की मला घशामध्ये अटकल्यासारखं होतो, खाल्लेलं अन्न गिळल्या जात नाही, म्हणून मी ई एन टीला दाखवलं, त्यांनी माझी एक आयडियल स्कोप करून बघितलं, म्हणजे छोटासा स्कोप असतो ई एन टीचा, तो स्कोप टाकून त्यांनी घशापर्यंत सगळं बघितलं, तिथं काही त्रास नाही, पण तरीसुद्धा मला हे त्रास होतोय, काय असेल? काय होतो, अन्ननलिकेचे घशापासून ते खालेपर्यंत घेऊन जाणारे संवेदना जो असतो एकच नर्वद्वारे होत असतो. त्यामुळे तुम्हाला खालीसुद्धा जर का चोकअप होत असेल तरी तुम्हाला इथं चोकअप होते असा त्याचा मिसइंटरप्रेट होतो आणि त्यामुळे आपण ती महत्त्वाची गोष्ट जो आहे डिसफेजीया आहे, ई एन टीमध्ये नॉर्मल झालं तरीसुद्धा त्याला इव्हॅल्युएट करायला पाहिजे हे आपण विसरून जातो. जर ई एन टीद्वारे घशापर्यंत काही नसेल तर तिथं काही नाही म्हणून थांबण्यापेक्षा चांगल्या गॅस्ट्रो एक्सपर्टला दाखवून एंडोस्कोपी करून त्याची प्रॉपर निदान करणं गरजेचं आहे. त्याला हलक्यामध्ये घेणे किंवा तो काही होईल आपला चांगलं असं विचार करणे हे चुकीचं आहे. इसोफेजियल डिसफेजीया ज्या वेळेला तुम्हाला असतो, गॅस्ट्रोएंटरॉलॉजिस्ट म्हणून आम्हाला तीन चार गोष्टींची तुमच्याकडून लक्षणाबद्दल माहिती हवी असते. तुम्हाला हा जो काही गिळण्यास त्रास होतोय हा अन्न गिळण्यास त्रास होतोय का पाणी गिळण्यास त्रास होतोय, ह्याची सिव्हेरिटी किती आहे, की काहीच गिळू देत नाही का थोडं गिळू देतं आणि थोडं नाही गिळू देत, हा प्रोग्रेशन कसं आहे, म्हणजे खूप दिवसापासून आजार आहे हळूहळू येतोय किंवा कधीतरी वाटतं कधी काही वाटत नाही, किंवा हा खूप कमी दिवसामध्ये अन्न गिळण्यास त्रास होणे आणि त्यानंतर पाणी गिळण्यास त्रास होणे आणि आता काहीच गिळू देत नाही असं होतोय. आणि त्याच्यासोबत असोसिएटेड सिम्पटम म्हणजे तुम्हाला ॲसिडिटीची प्रॉब्लेम होती का, वारंवार तुमचं अन्न गिळल्यात जेवण झाल्यानंतर छातीमध्ये येऊन जळजळ होण्याची प्रॉब्लेम होते का, तुम्हाला वजन कमी होतोय का, तुम्हाला भूक लागत नाही का, हिमोग्लोबिन लेवल कमी होतोय का, रक्ताची उलटी कधी झाली का, किंवा मोशनमध्ये काळी संडास होते का, हे सर्व गोष्टी आम्हाला तुमच्याकडून काही माहिती हवी असतात. जर तुम्हाला सॉलिड घेण्यासाठी जर डिसफेजीया असेल, म्हणजे अन्न गिळण्यासाठी डिसफेजीया असेल तर किती दिवसापासून आहे हा खूप महत्त्वाचा भाग आहे. जर का कोणी यंगस्टर म्हणजे यंग पर्सन आहे, त्याला ॲसिडिटीची खूप दिवसाची प्रॉब्लेम होती आठ दहा वर्षाची आणि जळजळ छातीमध्ये खूप होत होती, त्यासाठी गोळ्या घेत होते आणि आता गिळण्यास त्रास होत असेल तर शक्यतो हा पेप्टिक स्ट्रिक्चर, ॲसिड स्ट्रिक्चर, ॲसिडिटीमुळे होणारा इसोफेगसमधला स्ट्रिक्चर असं संभवतो. आणि जर करता एखाद्या वयोवृद्ध माणसामध्ये खूप कमी दिवसामध्ये प्रो फास्ट प्रोग्रेसिंग डिसफेजीया असेल तर ते कदाचित कॅन्सर असू शकतो आणि अशा कंडिशनमध्ये तुम्हाला वजन कमी होणे किंवा भूक न लागणे किंवा जे काही गिळलं गेलेलं नाही ते बाहेर जर आलं त्याच्यामध्ये रक्त येणे, रक्ताची उलटी होणे किंवा हिमोग्लोबिनची मात्रा कमी होणे किंवा मोशनमध्ये तुमचा काळा संडास होणे असे लक्षण असू शकतात. वयोवृद्ध लोकांमध्ये हे जर लक्षण असतील आणि डिसफेजीया असेल तर कॅन्सर असण्याची शक्यता जास्त राहू शकते. जर का तुम्हाला अधूनमधून डिसफेजीया होत आहे, म्हणजे कधी डिसफेजीया आहे कधी नाही आहे, असं जर असेल तर कदाचित तो इओसिनोफिलिक इसोफेजायटिस असू शकतो. इओसिनोफिलिक इसोफेजायटिसमध्ये एंडोस्कोपीमध्ये सुद्धा खूप काही टिपिकल फीचर दिसत नाही, पण बायोप्सी घेतलं तर खूप इओसिनोफिल वाढलेले असतात, त्याला गोळ्या औषध देऊन पूर्णतः बरं करू शकतो. जर तुम्हाला लिक्विड घेण्यास त्रास होत असेल, द्रवपदार्थ घेण्यास त्रास होत असेल आणि किंवा दोन्हीही पाणी पण गिळू देत नाही किंवा खाणं पण गिळू देत नाही असं जर का असेल आणि तो स्लोली प्रोग्रेसिव्ह असेल, कदाचित तो इसोफेजियल मोटिलिटीचा प्रॉब्लेम, म्हणजे तुम्हाला आतून पण काही नाही किंवा बाहेरून पण काही दबाव नाही, पण जो काही रिंग्स आहेत इसोफेगसचे स्नायू आहेत त्यांचा एक वर्किंग कोऑर्डिनेटेड सिस्टम असतो, ज्याच्यामध्ये अन्न ओरोफॅरिंक्स नंतर आपल्या वरच्या अन्न इसोफेजियल रिंग, अप्पर इसोफेजियल रिंगच्या तिथं अन्न आल्यानंतर तर मेंदूहून काही संवेदना येतात, ज्यामुळे तो खालचा रिंग ऑटोमॅटिकली ओपन होतो आणि अन्न जसं जसं खाली जात राहतो वरचा रिंग क्लोज होऊन त्याला पुढे ढकलत राहतो आणि खालचा जो काही इसोफेगस म्हणजे फूड पाईप आणि जठरामध्ये असलेला जो काही वॉल असतो ते खूप महत्त्वाचा वॉल आहे, तो लोअर इसोफेजियल स्फिंक्टर म्हणतो. तो वॉल सदैव बंद असतो, जेणेकरून तुमच्या जठरामध्ये होणारी जी काही पचन संस्था आहे, पचनक्रिया आहे, जिथं मिक्सर ग्राइंडरसारखं पचन होत असतो, तिथला अन्न म्हणा किंवा ॲसिड म्हणा वरती येऊ देत नाही, कारण तो टाईट बंद असतो. पण ज्या वेळेला काही मेंदून संवेदना येतात की वरतून जर का अन्न येत आहे असं जर का कळालं तर तो काही सेकंदासाठी ओपन होतो, जेणेकरून अन्न फूड पाईपमधून जठरापर्यंत जातो आणि जसेच अन्न जठरामध्ये गेला की तिथला तो जो काही वॉल्व आहे कम्प्लीट बंद होतो. हा प्रक्रिया खूप सूक्ष्म आहे, पण ह्याच्यामध्ये तुम्ही खाल्लेलं अन्न आणि तिथले जे काही सेन्सेस ब्रेनला जातात, ब्रेनहून येणारे जे काही नर्वहून तिथले संवेदना असतात, ह्या सगळ्या गोष्टींवरती डिपेंड करतं. इथं कुठंही फॉल्ट असेल किंवा कुठंही प्रॉपर होत नसेल तर मोस्ट कॉमनली लोअर इसोफेजियल स्पिंटरला येणारा जो संवेदना आहे तो प्रॉपर पोहोचत नसेल तर तिथला जो काही स्पिंटर आहे तो उघडत नाही, उघडत नाही म्हणून गिळल्या जात नाही किंवा तुम्हाला खाण्यासाठी वेळ लागतोय किंवा काही दिवस असेच चालले तर इसोफेगस तुमचा खूप डायलेट होतो, मोठा होतो आणि अन्न जठरामध्ये राहण्यापेक्षा इसोफेगसमध्ये राहतो आणि तुम्ही ज्या वेळेला दिवसभर खाल्लेलं अन्न राहतो आणि झोपलं, झोपल्यानंतर तोंडातून लाळ येणे किंवा नाकातून लाळ येणे किंवा रात्री एकदमच उठून बसायला लावणे, वारंवार तुम्हाला इन्फेक्शन, छातीचे इन्फेक्शन होणे असं देखील जाणून येतं. हे डिसफेजीया म्हणजे गिळण्याचे त्रासाचे रिलेटेड काही प्रॉमिनंट आजार आणि त्यांचा निदान सिम्पटम बेसिसवरती करतो. पण ह्या सिम्पटम बेसिसवरतीच डायग्नोसिस होतो का असे नाही.
तुम्हाला जर का गिळण्याचा आजार असेल आणि तुम्हाला खूप दिवसाची ॲसिड रिफ्लक्स जर प्रॉमिनंट प्रॉब्लेम वाटत असेल किंवा तुम्ही काही कारणास्तव ॲसिड घेण्यामध्ये आलेलं आहे चुकून किंवा सुसायडल अटेम्प्टून, अशा कंडिशनमध्ये पहिला बेरियम सांगतो. नाही तर शक्यतो सगळ्याच पेशंटसाठी आम्ही हाय डेफिनेशन एंडोस्कोपी करण्यास रिकमेंड करतो. हाय डेफिनेशन एंडोस्कोपी एक प्रॉपर एक्सपर्ट गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्टच्या हाताने करायला हवं, कारण काही काही गोष्टी मिस होण्याची शक्यता, म्हणजे achalasia early disease, early form achalasia असेल तर तुम्हाला आजार तर आहे पण आतमध्ये खूप कमी एक, त्याचे हे लक्षणं असतात जो एक्सपर्टच्या हातातच कळतात. त्यामुळे एक्सपर्ट गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्टनं एंडोस्कोपी करायला हवं. एंडोस्कोपी म्हणजे एक ट्यूब असतं आणि दुर्बीण असते, त्याला ट्यूबच्या एंडला दुर्बीण लावलेली असते आणि एक लाईट कॅमेरा सोर्स असतो, जेणेकरून तो तोंडामधून आपण टाकल्यानंतर आणि स्लोली तुमच्या फूड पाईप म्हणजे अन्ननलिकेमधून तुमच्या जठरापर्यंत घेऊन जातात. घेऊन जात असताना तिथले जे काही लाईट सोर्स असतो, लाईट सोर्समुळे एक twenty time magnified view capture होतो आणि तो कॅप्चर्ड व्ह्यू कम्प्युटरवरती गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्टला दिसत असतो. आणि हा प्रक्रिया वयाच्या दोन तीन वर्षापासून ते शंभर वर्षापर्यंत कोणालाही एंडोस्कोपी करण्यास सेफ आहे, एक्सेप्ट जर का तुम्ही खूप हाय रिस्क आहे, हार्टचं पेशंट आहे अशा पेशंटमध्ये. आणि ह्याच्यामध्ये खूप काही मोठा त्रास होतो असंही नाही, हा एक कॉमनली करणारा टेस्ट आहे. पण डिस्फेजियाच्या पेशंटमध्ये हा करणं शंभर टक्के गरजेचं आहे, कारण डायग्नोसिस एंडोस्कोपी एक्सपर्टच्या हाताने केल्यानंतर बरेच वेळेस फार मदत होऊ शकतो. समजा तुम्हाला आतमध्ये जात असताना काही रिंग दिसत असेल तर सॅस्कीज रिंग आहे, एंडोस्कोपिस्ट ऑन टेबल त्याला ब्रेक करू शकतात. एक किंवा स्ट्रिक्चर दिसत असेल त्याला बलून डायलेटेशन एंडोस्कोपीनं करता येतो. जर का तर तुम्हाला तिथं कॅन्सरसारखं काही वाटत असेल, कन्फर्म करण्यासाठी बायोप्सी घेतात, बायोप्सी घेऊन त्याचा डायग्नोसिस कन्फर्म होऊ शकतो. किंवा तुम्हाला ॲकेलेजिया म्हणजे तिथलं वॉल खूप टाईट आहे, ओपन होत नसेल तर एंडोस्कोपीद्वारे ॲकेलेजिया आहे असं सुद्धा सस्पेक्ट करता येऊ शकतो. म्हणजे बरेच काही डायग्नोसिस डिस्फेजियामध्ये एंडोस्कोपीने होतात. म्हणजेच याचा अर्थ आहे की तुम्हाला डिस्फेजिया आहे, गिळण्याचा त्रास असेल तर एंडोस्कोपीला घाबरण्याची गरज नाही. फक्त इतकंच आहे की एक्सपर्टच्या हाताने करून घेणे, प्रॉपर त्याचं निदान करून घेणं गरजेचं आहे. जर करता सस्पेक्टेड मोटिलिटी प्रॉब्लेम आहे, म्हणजे गिळण्यास त्रास होतोय आणि तिथल्या मसलचा प्रॉब्लेम आहे, फंक्शनल प्रॉब्लेम आहे आणि ज्याच्यामध्ये पाण्याच गिळण्यास त्रास जास्त होतोय आणि काही काही वेळेला तुम्ही थंड पदार्थ पित असताना हा डिस्फेजियाचा सिम्पटम प्रखरतेनं जाणवतं, काही अटकल्यासारखं होतोय, असं असेल तर तो मोटिलिटी डिसऑर्डर असू शकतो, अकेलेजिया असू शकतो. त्या कंडिशनमध्ये इसोफेजियल मॅनोमेट्रीद्वारे आपल्याला त्याची निदान चांगलं करता येतो. इसोफेजियल मॅनोमेट्री म्हणजे एक छोटीशी नळी असती, ती नळी आपल्या नाकाद्वारे जठरापर्यंत ठेवलेली असते आणि आपण गिळण्याची प्रक्रिया करत असताना आपल्या स्नायूमध्ये होणारी जी काही प्रेशरचे चेंजेस असतात त्याला मेजर करतात आणि त्याद्वारे तुम्हाला काय मोटिलिटी प्रॉब्लेम आहे, अप्पर इसोफेजियल स्पिंक्टर उघडण्यास त्रास आहे किंवा तिथं इसोफेगसचं काम करण्यास त्रास आहे. इसोफेगस जो काही मी समजून सांगितलं की गिळल्यानंतर एक स्नायू ओपन व्हायला पाहिजे, दुसरं टाईट व्हायला पाहिजे, हे होत नाही आहे किंवा लोअर इसोफेजियल स्पिंक्टर उघडत नाही आहे. हा सगळं काही इसोफेजियल मॅनोमेट्रीवरती खूप चांगल्या पद्धतीने आपण डायग्नोज करू शकतो आणि गरज असेल तर इसोफेजियल मॅनोमेट्री तुम्हाला शंभर टक्के डायग्नोसिसला मदत करतं. तर मित्रांनो, तुम्हाला जर का त्या गिळण्यास त्रास असेल तर कधीच हा त्रास हलक्यामध्ये, हा लक्षणाला हलक्यामध्ये घेऊ नये. हा कदाचित एक अलाराम सिम्पटम असण्याची सुद्धा शक्यता आहे आणि हा जर का तुम्ही टाईम राहताच जर का एक्सपर्टकडून एंडोस्कोपी करून किंवा एक एक्सपर्टची सल्ला घेतलीस तर त्याला निदान चांगलं होऊ शकतो आणि जर का निदान झालं तर त्याची उपचार देखील चांगला होऊ शकतो आणि हा क्युअर करता येऊ शकतो. तर ॲसिडिटीसारखा डिसफेजीया झाल्यानंतर मी पाणी पितो किंवा काहीतरी औषध घेतो किंवा काहीतरी द्रव्य घेऊन त्याला मी टाळतो किंवा मी आजपासून काही अन्न न खाता जास्तीत जास्त पाण्याच्या रूपमध्ये घेतो, असे करणे मूर्खताचं लक्षण आहे. तसं करणं टाळावं, हाच ह्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला मेसेज देऊ इच्छितो. तरी आमचा हा डिस्फेजियाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचा चॅनल GUT FIT CLUB हा सबस्क्राईब करा. धन्यवाद.